रामकृष्ण हरी. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, दिवस 33वा. चिंतन. म्हणून करत याती ओझा, ते न करणे हेची कपिध्वजा, निपजे तिया महापूजा, पूजिती माते. अध्याय 18वा, ओवी 1179. अर्थ,
मला बी द्या ना असं हे करून.
हे अर्जुना, जो भक्त अंतकरणापासून माझी भक्ती करतो ना, जो भक्त सर्व कर्म मला समर्पण करतो ना, खऱ्या अर्थाने त्याची ती पूजा सफळ झालेली असते. त्याचे करणेच न करणे होते आणि त्यांच्या महापूजेने तो मला त्यांच्या प्रेमबंधनात बांधून ठेवतो. चिंतन. साधकाची माऊली संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज वरील ओवीच्या माध्यमातून भक्तांच्या देवत्व प्राप्त स्थितीचे वर्णन करत आहेत. अर्थात भक्ताची मुद्रता वर्णन करत आहेत. यासाठी माऊली सांगतात, जे भक्त आहे ब्रह्मस्वामी या स्थितीत पोहोचलेला आहे, ज्यांच्या देहबुद्धीचा नाश होऊन ते भगवंताच्या ठिकाणी एकरूप झालेले असतात, ज्यांच्या वाणीने, विचाराने, बुद्धीने, कार्याने ते सर्वस्व देवाचे झालेले असतात, ते भक्त भक्त न राहता त्यांची स्थिती देवत्वाला पोहोचलेली असते. त्यांच्यामध्ये आणि देवामध्ये आता भेदच उरलेला नसतो. या स्थितीचं वर्णन माऊली या ठिकाणी करतात. ज्याप्रमाणे आरशाने आरशाला पाहिल्यानंतर दोघांमध्ये वेगळेपण दिसत नाही, सोन्याच्या ढिगाला सोन्यानेच झळकल्यानंतर दोघात वेगळं कोण आहे हे सांगता येत नाही. दिव्याने दिवा लावल्यानंतर प्रकाशाने प्रकाश निर्माण केला जातो, त्याचप्रमाणे मजरूपी झालेला भक्त वेगळा आहे हे सांगणे कठीणच आहे. हेच भगवंत सांगतात, ज्याप्रमाणे कपड्यामधील तंतू कपड्यापासून बाजूला करता येत नाही, माठामधील माती माठापासून बाजूला करता येत नाही, समुद्रातील पाण्यातील तरंग कापरातील सुगंध, फुलातील सुगंध आणि झाडातील सावली त्यांच्यापासून वेगळी करता येत नाही ना, तसेच मृदू परिस्थितीला प्राप्त झालेले आहे. भक्त माझ्यापासून वेगळा होत नाही, तो भक्त त्यांच्या कर्मानेच माझ्या होतो. त्यांचे कर्म हेच न करणे होतात आणि तो सर्वस्वही मला समर्पित होतो. या स्थितीलाच महापूजा असे म्हणतात आणि तो त्याच महापूजेने मला बांधून टाकतो. हेच माऊली वरील ओवीच्या माध्यमातून सांगताना माऊलीने आपलं पारायण सुद्धा भगवंतासी मधून होण्यासाठीच आहे. गेल्या 32 दिवसापासून आपण भगवंताला प्राप्त होण्यासाठी, भगवंताशी जवळीक साधण्यासाठी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण करत आहोत. निश्चितच या पारायणामध्ये आपण देवाच्या अगदी समीप गेलेलो आहोत, किंबहुना देवाला प्रियही झालेले आहोत. तुम्ही ग्रंथाला, संताला प्रिय व्हा, नक्कीच तुम्ही देवालाही प्रिय होणार, यात शंका नाही. रामकृष्ण हरी. उणे पुरे सांभाळून घ्या.